मित्रांनो, आता मी आठ दिवस सलग शूटिंग के केली, पण उन्हा ऊन जास्त, पाऊस जास्त, तर त्यामुळं मला थोडीशी तकलीफ झाली, तकलीफ जाणवायला लागली. तर स्वतःहून मी आज सायंकाळी येथे धन्वंतरी हॉस्पिटल इथे मी सकाळी नऊ वाजता ॲडमिट झालेलो आहे. तसेच रिपोर्ट रापोर्ट सर्व काढलेले, ऑक्सिजन चालू आहे मला, सलाईन वगैरे. आणि आता डॉक्टर लोक सांगताय वेळ लागेल रिपेअर व्हायला, असं तसं. चालेल म्हटलं सर, तुमच्या हातात आहे. तर मी थोडं तिकडून पळून जाणार आहे दवाखान्यातून. मला फरक वाटला तरच मी डिस्चार्ज घेणार आहे, जर नाही फरक वाटला तर डिस्चार्ज घेणार नाही. नमस्कार मित्रांनो, बाबुरावची कॉमेडी या चॅनलला आता सहा सात दिवस एका व्हिडिओ पडणार नाही, कारण कसं आता मी जर दवाखान्यात ॲडमिट आहे, त्याच्यामुळे त्या चॅनलला एका व्हिडिओ दिसणार नाही तुम्हाला. आणि थोडंसं मला सांभाळून घ्या, आणि मग मी एकदा रिपेअर झाल्यानंतर तुम्हाला मग नुसतं हसवण्याचंच काम करेल मी. एवढं बोलून मी इथंच थांबतो. धन्यवाद.